नमस्कार मंडळी, मी ललिता आणि आज मी तुम्हाला कार्बन पील म्हणजे काय याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर ही एक पॉप्युलर आणि इन्स्टंट ग्लोईंग ट्रीटमेंट आहे. तर ही ट्रीटमेंट आपण कशी करतो आणि ही तुम्ही पण करू शकता का या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. याची खूप वेगवेगळी नावं आहेत याला, जसं की याला म्हटलं जातं carbon laser facial, carbon laser peel, insta glow पीलसुद्धा म्हटलं जातं, कारण याच्याने इन्स्टंट ग्लोसुद्धा येतो फेसवरती. तसंच याला पार्टी प्री पीलसुद्धा म्हणतात आणि याचं एक प्रसिद्ध नाव असंही आहे की याला हॉलिवूड पीलसुद्धा म्हणतात, कारण खूप हॉलिवूड सेलिब्रिटीज याला प्रेफर करतात, म्हणून याचं एक नाव आहे की हॉलिवूड पीलसुद्धा याला बोललं जातं. त्याच्यामध्ये कारण आहे की ते या प्रोसिजरला का प्रेफर करतात, कारण याचे खूप चांगले रिझल्ट आहेत, बेनिफिट्स आहेत आपल्या स्किनसाठी, म्हणून ते याला जास्त या ट्रीटमेंटला प्रेफर करतात. तर याचं एक बेनिफिट असं आहे की ती हे सगळ्या स्किन टाईप्सवरती सूट होतं आणि ज्यांचं ऑइली स्किन आहे, ज्यांचं ड्राय स्किन असेल, डलनेस असेल ज्यांच्या फेसवरती, ते सुद्धा याला प्रेफर म्हणजे करू शकतात. आणि याचं दुसरं असं बेनिफिट्स आहे की ते इझी आणि फास्ट आहे, याला करण्यासाठी खूप कमी वेळ लागतो. तसं म्हणजे अर्ध्या तासामध्ये हे प्रोसिजर पूर्ण होतं. तसंच ज्यांच्यामध्ये आता हे कोणत्या आपण फेसवरती हे करू शकतो, ज्यांच्यामध्ये खूप डलनेस आहे, फोटो पिगमेंटेशन आहे, ज्यांच्यामध्ये खूप सगळे ओपन पोर्स आहेत, ज्यांच्या फेसवरती टॅनिंग झालेलं आहे आणि ज्यांचा त्यामुळे डल झालेला आहे फेस, तर त्याच्यामध्ये आपण हे पील करू शकतो. आणि त्याचबरोबर ज्यांची स्किन म्हणजे ज्यांचं एज प्लस फोर्टी फाय आहे आणि त्यांच्या स्किनवरती खूप सगळे रिंकल्स असा डलनेस वगैरे आलेला आहे, तर ते सुद्धा याला प्रेफर करू शकतात, कारण हे एक अँटी एजिंग प्रोसिजर म्हणून सुद्धा हे केलं जातं. काही पेशंट असे असतात की त्यांना आपल्या स्किनवरती केमिकल ब्लीच यूज करायचे नसतात किंवा त्याचे ते आपल्या स्किनसाठी सुटेबलही नसतात आणि चांगलेही नसतात, म्हणून ते त्यांना यूज करायचं नसतं. तर या ट्रीटमेंटला आपण लेझर ब्लीच असंही म्हणतो. तर हे इन्स्टंट ग्लो कशा प्रकारे देतं की यामध्ये आपल्या स्किनवरती जी डेड लेअर स्किन असते, तर या ट्रीटमेंटमध्ये जे आपण कार्बन कोटिंग केलं जातं, हे कार्बन तुमच्या डेड स्किन लेअरमध्ये जातं आणि नंतर ते कार्बन आपण हीट करून आपण ते लेअर रिमूव्ह करतो, म्हणून त्याने आपल्या स्किनवरचा जो ले डेड लेअर असतो तो रिमूव्ह होऊन जातो.
आणि त्यामुळे आपली स्किन ग्लोईंग होते आणि स्किनवरती नवीन लेअर येतो. आता हे आपल्या स्किनवरती कोलॅजन इंडक्शनचंही काम करतं. कोलॅजन इंडक्शन स्किनमध्ये एक अँटी एजिंग प्रोसेस स्टार्ट करतं आणि त्यामुळे स्किनमधील रिंकल्स वगैरे खूप कमी होतात. तर आता हे प्रोसिजर होतं कसं आणि यामध्ये काय स्टेप्स असतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. या ट्रीटमेंटसाठी टोटल अर्धा तास लागतो आणि आपण फर्स्ट याच्यामध्ये फेस क्लीन करून घेतो क्लिन्झरनी आणि मग त्यावरती एक कार्बन कोटिंग केलं जातं आणि ते कार्बन ड्राय करण्यासाठी आपण कार्बन हीट करतो आणि ती जी लेअर आहे नंतर आपण तुम्ही बघताय त्या प्रकारे ते रिमूव्ह करून घेतलं जातं.
थोड़ा ही रह गया है मुंह में।
कार्बन रिमूव्ह करत असताना फक्त अशा प्रकारे आवाज येतो आणि तो नॉर्मल आहे आणि तसेच आपल्या फेसवरती हीटसुद्धा जाणवते.
हो गया हो गया, लिप्स अंदर लीजिए। नोज पे कर रही हूँ अभी।
तर अशा प्रकारे कार्बन रिमूव्ह करून झाले आणि आता आपण फेस क्लीन करत आहोत. तुम्ही बघू शकता की ग्लो सुद्धा आला आहे स्किनवरती. ही स्टेप पूर्ण झाल्यानंतर परत एकदा लेझर टोनिंग केलं जातं फेसवरती आणि मग त्याचे रिझल्ट तुम्ही बघू शकता. तसंच आफ्टर केअर याच्यामध्ये काय घ्यावी लागते म्हणजे तुम्हाला तीन दिवस फेस वॉश अजिबात करायचा नाही आहे. प्लेन पाण्याने तुम्ही फेस वॉश करू शकता. उळ उन्हामध्ये तसंच धुळीमध्ये डायरेक्ट तुम्हाला जायचं नाही आहे. स्किनवरती मॉइश्चरायझर, सनस्क्रीन यूज करायचं आहे आणि डॉक्टर तुम्हाला पाच दिवस लावण्यासाठी एखादी क्रीम वगैरे देतात. हे प्रोसिजर झाल्यानंतर ती रोज रात्री तुम्हाला लावायची आणि सनस्क्रीन लावल्याशिवाय उन्हामध्ये अजिबात जायचं नाही आहे. फेस क्लीन करून झाल्यानंतर ही लास्ट स्टेप आपण करतोय लेझर टोनिंग आणि पुन्हा एकदा आपल्या फेसवरती लेझर टोनिंग केलं जातं आणि जे पिगमेंट आहे त्याला टार्गेट केलं जातं आणि अशा प्रकारे ही प्रोसिजर कंप्लीट होते. तर या पूर्ण प्रोसिजरसाठी लागणारं अराउंड कॉस्ट असेल फाईव्ह थाउजंड पर सेशन. त्या हे कॉस्ट आपण चार्ज करतो.
अशा प्रकारे हे प्रोसिजर पूर्ण झाले आणि हे होतं यांचं फर्स्ट सेशन. तर या फर्स्ट सेशननंतरचे यांचे बिफोर आफ्टर रिझल्ट कसे वाटले हे तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हालाही हे सेशन करायचं असेल तर नक्कीच अपॉइंटमेंट बुक करा. आणि प्रत्येक स्किन टाईप्सवरती याचे सेशन अवलंबून असतात आणि तुम्हालाही हे तुम्ही हे प्रोसिजर नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.